Kala Darpan News.
हुपरी नगर परिषदच्या वतीने प्रभाग क्रमांक नऊ मधील गटारींच्या कामांना आज सुरुवात करण्यात आली. हुपरी नगर परिषदच्या वतीने वाडवेकर नगर येथील गटारींच्या कामांना आज सुरुवात करण्यात आली. सदर निधी हा नगरोत्थान निधीमधून मिळाला आहे. या निधीसाठी शिवसेना तालुका प्रमुख श्री अजितराव सुतार व युवासेना शहर प्रमुख श्री अजित उघडे यांनी पाठपुरावा केल्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधील गटारींच्या कामाला आज सुरुवात करण्यात आली. या विकास कामांची सुरुवात भागातील ज्येष्ठ नागरिक श्री भिकाजी मेहकर मामा, श्री भरत पवार मामा, युवासेना शहर प्रमुख श्री अजित उगळे, सुहास यादव, श्री सुधाकर पूर्वे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संदीप मेत्रे, अमृत पवार, रोहिदास श्रीखंडे, साताप्पा सुतार, प्रवीण पवार, संदीप कुंभार, बंडू शितोडे, प्रभागातील नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.